नमस्कार, मी संकेत देशपांडे. TOP NEWS MARATHIच्या सहज सोप्पं विश्लेषण या खास कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत. अनेक दिवसांपासून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक चर्चा जी आहे ती वारंवार होत होती की prakashambedkar यांच्या वंचित बहुजन आघाडीची महाविकास आघाडीमध्ये आणि देशपातळीवरील इंडिया आघाडीमध्ये समावेश केव्हा होणार किंवा त्यांना घटक पक्ष म्हणून केव्हा महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीमध्ये घेतलं जाणार. तर या सगळ्याच्या चर्चेवर उत्तर जे आहे ते 30 जानेवारीला आपल्याला मिळाल्याचं पाहायला मिळालं. ट्रायडंट हॉटेल जे आहे मुंबईमधील, या ट्रायडंट हॉटेलमध्ये महाविकास आघाडीची एक बैठक, संयुक्त बैठक जी आहे ती घेण्यात आली होती. या बैठकीच्या अगोदर थोडंसं नाराजी नाट्य जे आहे ते रंगल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. वंचित बहुजन आघाडीचे जे राज्य कार्यकारिणीचे सदस्य आहेत डॉक्टर धैर्यवर्धन फुंडकर यांना त्या बैठकीमध्ये बोलवण्यात आलं. मात्र तासभर बाहेर जे आहे ते त्यांना ताटकळत बसावं लागलं असं सांगण्यात आलं होतं. मात्र या सगळ्या मानापमान नाट्यानंतर महाविकास आघाडीतील तिन्ही पक्ष, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, राष्ट्रवादी sharadpawar गट आणि काँग्रेस यांनी एक संयुक्त परिपत्रक जारी करत वंचित बहुजन आघाडीचा महाविकास आघाडीमध्ये अधिकृत प्रवेश झाला असं सांगितलं. या पत्रावर जर आपण पाहिलं तर काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, जयंत पाटील राष्ट्रवादी sharadpawar गटाचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत ते आणि sanjayraut जे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते आहेत, या तिघांच्या सह्या आहेत. आणि यानंतर आज जी 2 जानेवारीला ट्रायडंट हॉटेलमध्येच महाविकास आघाडीची जी संयुक्त बैठक पार पडते, या बैठकीमध्ये जागा वाटपाचा फॉर्म्युला जो आहे तो निश्चित होणार असल्याचं जवळपास बोललं जात आहे. 40 जागांवर जे आहे ते वंचित बहुजन 40 जागांवर जे आहे ते महाविकास आघाडीमध्ये एकमत झाल्याचं पाहायला मिळतंय आणि वरच्या ज्या 8 जागा आहेत त्या 8 जागांवरचा तिढा कायम असल्याचं बोललं जात आहे. मात्र या सगळ्या बैठकीच्या अनुषंगाने आज prakashambedkar हे या बैठकीला उपस्थित राहतील असं बोललं जात होतं आणि prakashambedkar यांच्याबरोबरच प्रदेशाध्यक्ष ज्या आहेत वंचित बहुजन आघाडीच्या डॉक्टर रेखा ठाकूर त्या देखील या बैठकीमध्ये उपस्थित आहेत आणि त्यांच्या समवेतच धैर्यवर्धन फुंडकर जे वंचितचे राज्य कार्यकारिणीचे सदस्य आहेत ते देखील या बैठकीमध्ये सहभागी आहेत. या बैठकीच्या सुरुवातीला जर आपण पाहिलं तर जेव्हा prakashambedkar यांची ट्रायडंट हॉटेलमध्ये एंट्री झाली तर त्या एंट्रीच्या वेळेच महाविकास आघाडीतील जे प्रमुख नेते आहेत, ज्याच्यामध्ये sanjayraut असतील, जितेंद्र आव्हाड असतील, वर्षा गायकवाड असतील, बाळासाहेब थोरात असतील, तर या सगळ्या प्रमुख नेत्यांनी जे आहे ते prakashambedkar यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं आणि या स्वागतानंतर आता वंचित बहुजन आघाडीची अधिकृतरित्या महाविकास आघाडीमध्ये एंट्री झाली आहे असं बोललं जातंय किंवा तशा चर्चा ज्या आहेत त्या आता सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय. मात्र जर आपण पाहिलं तर आजची बैठक जी ट्रायडंट हॉटेलमध्ये होत आहे या बैठकीमध्ये वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडीसमोर काही प्रस्ताव ठेवण्याची शक्यता आहे. यातला पहिला प्रस्ताव असा असू शकतो की ठीक आहे, आता महाविकास आघाडीमध्ये तर आमची एंट्री झाली, मात्र देशपातळीवरच्या इंडिया आघाडीमध्ये सुद्धा आमची एंट्री व्हावी आणि त्यासाठी राष्ट्रवादी sharadpawar गटाचे अध्यक्ष sharadpawar, काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे प्रमुख राज्याचे माजी मुख्यमंत्री uddhavthackeray यांच्या स्वाक्षरीचं पत्र जे आहे ते वंचित बहुजन आघाडीला इंडिया आघाडीच्या प्रवेशाबाबत जे आहे ते दिलं जावं असा पहिला ठराव जो आहे, पहिला प्रस्ताव जो आहे तो वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडीतील या घटक पक्षांना जे आहे ते देऊ शकते. यासोबतच जर आपण पाहिलं तर वंचितकडून काही प्रमुख जागांवर, लोकसभेच्या जागांवर जे आहे ती दावेदारी सांगितली जाऊ शकते. याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर अकोल्याच्या जागेवर वंचित बहुजन आघाडी दावा सांगू शकते, सोलापूरच्या जागेवर वंचित बहुजन आघाडी दावा जो आहे तो आपल्याला सांगू शकते, परभणीची जागा जी आहे ती देखील वंचित बहुजन आघाडी मागू शकते. यासोबतच अमरावतीची जागा जी आहे त्या अमरावतीच्या जागेबाबतही वंचित बहुजन आघाडी आपला दावा सांगण्याची शक्यता आहे. आणि याशिवाय मुंबईमधील दक्षिण मध्य मुंबईचा जो मतदारसंघ आहे लोकसभेचा, तो मतदारसंघ वंचित बहुजन आघाडी मागण्याची शक्यता जी आहे ती पाहायला मिळते. या अगोदर जेव्हा आपण पाहिलं म्हणजे जेव्हा वंचित बहुजन आघाडीच्या मविआतील पक्षप्रवेशाच्या चर्चा रंगल्या होत्या त्यावेळी prakashambedkar यांनी एक पत्रक जारी केलं होतं. त्या पत्रामधून समसमान प्रमाणामध्ये जागा वाटप व्हावं, म्हणजे महाविकास आघाडीतील चारही पक्ष म्हणजे शिवसेना उद्धव ठाकरे गट, राष्ट्रवादी sharadpawar गट, काँग्रेस आणि महाविकास आघाडी या सगळ्या पक्षांनी समसमान म्हणजे 12 12 12 12 जागा ज्या आहेत त्या जागा घेत 12 चौक 48 असा जागा वाटप जे आहे ते निश्चित करावं. 48 लोकसभा मतदारसंघांमध्ये सगळ्या पक्षांनी 12 जागा लढवाव्यात असं सांगितलं होतं. आणि त्यानंतर जेव्हा या सगळा प्रस्ताव कुठेतरी म्हणजे फक्त चर्चेतच अडकत होता त्यावेळी prakashambedkar यांनी ठाकरे गटालाही एक फॉर्म्युला दिला होता की 24 जागा आम्ही लढू, 24 जागा आम्ही म्हणजे वंचित बहुजन आघाडी लढू, 24 जागा ठाकरे गट लढेल. मात्र आता वंचितची अधिकृतरित्या मविआमध्ये एंट्री झाल्यानंतर जर आपण पाहिलं तर आता वंचित किती जागा लढतं किंवा वंचितला किती जागा मिळतात हे पाहणंही महत्त्वाचं आहे. आणि या सगळ्या समवेतच महाविकास आघाडी म्हणून हे चारही पक्ष आता किती जागा घेतात हे सुद्धा पाहणं जे आहे ते महत्त्वाचं असणार आहे. आणि याशिवाय जर आपण पाहिलं तर वंचित तर आता महाविकास आघाडीमध्ये आला, अन्य अनेक छोटे पक्ष जे आहेत ते देखील महाविकास आघाडीबरोबर असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. आणि त्या छोट्या पक्षांचं म्हणजे जे छोटे तुलनेने प्रादेशिक पक्ष आहेत, काही हितेंद्र ठाकूरांचे आघाडी महाविकास आघाडीसोबत आहे, त्यामुळे एकंदरीतच आता या सगळ्या मित्रपक्षांचा देखील महाविकास आघाडीमध्ये कसा विचार केला जातो हे पाहणंही जे आहे ते महत्त्वाचं असणार आहे. एकंदरीत आज वंचितची महाविकास आघाडीमध्ये तर एंट्री झालेली आहे, आता पुढच्या काळामध्ये वंचितची इंडिया आघाडीत केव्हा एंट्री होते हे पाहणं जे आहे ते महत्त्वाचं आहे. आणि या सगळ्या विषयांवरचं आपण भाष्य आपल्या सरळ सोपं विश्लेषण या कार्यक्रमाच्या माध्यमातून तर करणारच आहोत. अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी. आणि हो, आता top news Marathi channel Jio टीव्हीच्या OTT प्लॅटफॉर्मवर तेही 24 तास.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.